अ, मी बाबासाहेब प्रभाजी कराळे. हा हा जो बंगला दिसतोय तुम्हाला, आमच्या बंधूचा आहे. तो अ, गेली चार दिवसापासून कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे काल अ, रात्री अ, तीन चारच्या दरम्यान अ, अज्ञात व्यक्तींनी येऊन या ठिकाणी अ, चोरीचा प्रयत्न केला, परंतु अ, त्यांच्या काही हाती लागलं नाही या ठिकाणी. परंतु अ, गेल्या दोन दिवसापूर्वीच अ, असेच अ, पाच सहा जणं रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान अशीच अ, फिरत असताना आमच्या निदर्शनास आलं होतं. अ, आम्ही अ, गस्त पण घातली रात्री, परंतु एवढ्या प कालावधीमध्ये की असे अज्ञात लोक जे आहेत ते ह्या ठिकाणी कंटिन्युअसली अशी रेखी करीत असतात. तर अ, आम्हाला प्रशासनाला असं सांगायचं आहे की इथं जो परिसर आहे, ह्या परिसरामध्ये भरपूर अ, बंगले आहेत, अ, वस्त्या आहेत. इथं ऐश्वर्या कॉलनीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी भरपूर बंगले आहेत आणि काय होतं आहे की अ, जे अज्ञात लोक दिवसभरातून इथं रेखी करतात, फिरतात, म्हणजे ते अब- ओळखी नाही काय नाही अशा पद्धतीने ते फिरत असतात. तर कृपया प्रशासनाला अशी विनंती आहे की आपण अ, इथं पोलिसांची गस्त, पेट्रोलिंग ह्या तुम्ही वाढवल्या पाहिजेत, जेणेकरून इथले जे नागरिक आहेत ते सुरक्षित राहतील. आज ही घटना आमच्यावर घडली, नशीब बलवत्तर म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अ, मानवी हानी झालेली नाही आहे. उद्या जाऊन ती कोणाच्याही पदरात पडू शकते, कोणाची वित्तहानी, अ, मानसिक हानी अशा पद्धतीनं होऊ शकते. तर कृपया प्रशासनाला अशी विनंती आहे की त्यांनी इथं पेट्रोलिंग वाढावी आणि अ, त्यांनी गस्तीचं नियोजन करावं.